हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. म्हणजे डिलिव्हरी झाल्यापासून तर असं काही रुटीन मी तुमच्यासोबत शेअर नाही केलेलं. त्याला म्हटलं आज मोठा व्हिडिओ बनवू. तसे तर मिनी ब्लॉगला तुम्ही रोजच प्रेम देता, आमच्या मोठ्या व्हिडिओला सुद्धा प्रेम द्या. करा बरं थोडीशी स्माईल, हसा हसून दाखवा. आले बापले, आम्ही रडून दाखवतो आता, कारण आम्हाला जास्त झोप आली आहे. आता वाजलेले आहे सव्वा पाच आणि त्याला आत्ता जेवू घातले मी, थोडंसं सॅरेलॅक बनवलं होतं आणि आता त्याला झोपी लावते आणि त्यानंतर मग बाकीचं तुमच्यासोबत रिटर्न शेअर करते. तर रात्री दहा साडेदहा म्हणजे कधी कामावरती त्याच्यावरती, तसं तर कामावरती काहीच नाही, कारण काम जरी आठ वाजता जरी आवरलं तरी झोपायला आमच्या ह्या साहेबांच्या मनावर असतं सगळं. यांना जेव्हा झोप येईल तेव्हाच आम्हाला झोप येते. हां, दहा वाजता काय काय माहीत, पण एवढा जास्त ॲक्टिव्ह होतो ना, मग इकडं तिकडं खेळणार. आणि ह्या मधल्या रूमचा आहे ना, म्हणजे आता बेडरूमचा तो पडदा आहे ना मधला, तो मी लावला ना तरी सुद्धा तो रात्री किचनमध्ये जातो, असं झालंय. त्यामुळं मग आता झोपताना असं वाटतं ना, ह्यामध्ये एक तर त्याला असं दरवाजा नाही, ओपन आहे, त्यामुळं असं वाटतं तिथे काहीतरी डबे वगैरे ठेवून मग झोपत जावं, कारण की माणूस कंटिन्यू तर जागा नाही राहू शकत असं आहे. आणि आत्ताच म्हणून म्हटलं आता आज तरी मी तसं करणार आहे, काहीतरी मध्ये असे डबे वगैरे ठेवीन आणि मग म्हणजे झोपलं तरी थोडंसं टेन्शन राहत नाही. तर बाकी हे आत्ताच गेलेत कामावरती, कारण पाच पावणे पाचच्या दरम्यान हे जातात. मग रात्री आमचंच रुटीन असतं आणि हे येतील मग अकराच्या नंतर हे येतात, अकरा बारा म्हणजे टाईम काही फिक्स नाही. त्यामुळं मग आमच्याच तिघांचं रुटीन चालू असतं. आमचं झोपायचं, आईला त्रास द्यायचा, दादासोबत खेळायचं. आता पाचच्या दरम्यान शौर्याला खाली जायचं असतं खेळायला, पण आता मी म्हटलं आता चहा करायला थोडा उशीर झालाय, पाच वाजता बरोबर माझा चहा असतो, तर चहा दूध प्यायला का मग थोड्या वेळ ती जातो बाहेर खेळायला. आणि चला मग आता तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि ब्लॉगला तुम्ही असंच प्रेम द्या. चला आठवड्यातून एक ब्लॉग बनवण्याचा आता प्रयत्न चालू आहे, सो हळूहळू होईल आता कंटिन्यू, कारण की म्हटलं चला आता स्टार्ट करूया. तर मागच्या व्हिडिओला खूप सारं तुम्ही प्रेम दिलं, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून thank you. चला आम्ही आता जुजू करतो, युगाई करतो. इतका सिरियसली झालाय ना, अजिबात मूड नाही त्याचा कॅमेऱ्यामध्ये बघण्याचा, कारण फोटो काढायच्या वेळेस ना कमीत कमी सिरियसली का होईना तो बघतो, स्माईलचं तर बाजूलाच राहिलं, पण आता अजिबात नाही. आता डायरेक्ट तोंड फिरवून घेतलंय, कारण की त्याला असं वाटत असेल आता मी जर स्माईल दिली, मी जर बघितलं तर आई काय कॅमेरा बाजूला घ्यायची नाही आणि मला झोपी नाही लावायची. है ना बाबू, काय बघतो तू? चला मग आता याला झोपी लावते. दक्षू गुड नाईट. गाय गाय कर आता, गाय गाय कर. आम्ही चहा दूध पितो, स्वयंपाक करते मी. हा <laughs> गाय गाय करतो ना ए बाबू, गाय गाय करतो ना. चेन लावून घेते हा, मच्छर चावत नाही मग.
साडेचार पाचच्या दरम्यान दक्षू झोपतो आणि तो झोपला की मग घरातली बाकीची काही कामं असतात ना, जे की दुपारची भांडी ती लावायची किंवा मग बाकीचं चहा करायचा, पीठ वगैरे मळून ठेवायचं, भाजीची तयारी करायची, असं ह्या काही काही गोष्टी होतात. आता त्याचं झोपणं काही लिमिटेड असतं, म्हणजे कधी तो झोपतो जास्त वेळ, कधी झोपत नाही. आता इथे त्याला झोपी लावलं होतं आणि तसंही तो दुपारी ना झोपला नव्हता, त्यामुळे आता तो जास्त वेळ झोपणार होता, म्हणून म्हटलं काही एक्स्ट्राची कामं आहे तर ती करून घेते. तर काही ना वरचे जे कंटेनर होते ना किचनवरचे, त्यातला काही जो किराणा संपला होता ना तो किराणाच्या डब्यातून काढून मग त्यामध्ये मग व्यवस्थित स्टोअर करून ठेवून दिला. आणि त्यानंतर मग मला चहा करायचा होता. तर शौर्याच्या इथं माझं चालू होतं की मला आई जायचंय दुकानामध्ये, पैसे दे आणि मला पतंग घ्यायचं आहे. म्हणजे ना संक्रांत अजून पंधरा दिवस लांब आहे, पण जवळपास दिवाळी झाली ना तेव्हापासूनच त्याचं पतंगाचं चाललंय ना. आत्तापर्यंत किती पतंग झाले असतील ना माहीत नाही. तुमच्याही घरात हे असंच आहे का? आता खरं तर मुलं झाल्यावरती ना आपलं आयुष्य इतकं चेंज होऊन जातं ना, म्हणजे दक्ष झाल्यापासून माझं रुटीन हे पूर्णपणे चेंज झालंय. कारण शौर्याला बऱ्यापैकी गोष्टी कळतात आणि जोपर्यंत दक्ष नव्हता ना तोपर्यंत मग माझं लवकरही आवरायचं, पण बऱ्यापैकी ना आता तो झाल्यापासून सगळं त्याच्या मनाने चालतं. तो जेव्हा झोपतो तेव्हा मग बाकीच्या गोष्टी आवरायच्या आणि त्यानंतर मग त्याला घ्यायचं असं. आता या कंटेनरमध्ये जो काही थोडासा किराणा होता तो व्यवस्थित स्टोअर करून ठेवला आणि त्यानंतर ना मस्त असा चहा बनवला. आता आमचा चहा झाला ना की मी लगेचच देवपूजा करत असते, पण आता सध्या माझे पिरियड्स आलेत, चहा घेतला आणि त्यानंतर न गोळी घेतली, कारण पिरियड्समध्ये माझं एवढं जास्त दुखतं ना, नुसतं झोपून राहावं असं वाटतं. आणि सकाळी एक आणि संध्याकाळी एक अशी गोळी घेतल्याशिवाय मला अजिबात बरं वाटत नाही. म्हणजे पहिलं तर मी काय करायची, एक वीट गॅसवरती एकदम लाल होईपर्यंत गरम करायची आणि एका कपड्यामध्ये गुंडाळून मग पाठीला आणि पोटाला शेकवायचे असं. बाकी तुम्ही काय करता ना ते मला प्लीज काहीतरी कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तुमच्याकडे असं काहीतरी असेल तर, कारण हा त्रास माझ्याकडे एवढा आहे ना की न सांगण्यापलीकडचा आहे. म्हणजे असं वाटतं ना हे चार दिवस महिन्यातले नाही आलेलेच बरे. आणि मग हे दोन तीन दिवस असतात ना त्यामध्ये ना एकदमच सिम्पलच असं जेवण बनवायचं, कारण एवढं बनवायचा कंटाळा येतो, त्यातले त्यात उभं राहून सगळं करायचं असतं ना, मग एवढा जास्त कंटाळा येतो. मग लगेचच इथे पीठ मळून घेतलं आणि चपात्या बनवून घेतल्या, एकीकडे दूधही तापून घेतलं. आता भाजी बनवायची बाकी होती, पण तोपर्यंत मला माहित होतं की दक्षू उठणार, कारण की भरपूर वेळ झाला होता, तो झोपलेला होता. मग पटपट इथे ना मी चपात्या बनवून घेतल्या आणि काही न आवाज करता हे सगळ्या गोष्टी मला करायच्या असतात. दक्षू, ए बाबू उठे का तू? उठी. दादाने उठवलं. दक्षू, कुणी काढलं बाबू तुला झुझुतून? दादानी? हा हा म्हणतोय. <laughs> तर सव्वा पाच वाजता मी त्याला झोपी लावलं होतं आणि आता किती वाजले? साडेसात. म्हणजे भरपूर वेळ झोपला तो, कारण दुपारी ना बऱ्याच वेळ तो झोपलाच नव्हता, यांच्यासोबतच खेळत होता. आणि मग बाकीचे माझे काही कामं कपडे ते राहिलं होतं आज, <laughs> बरेच कामं तसेच होते शूटच्या नादामध्ये, आणि त्याच्यामुळे मग चला मग घरातली जरी कामं राहिले ना तरी एक तरी काम होतं, मग शूटचं जरी झालं तरी मग जरा बरं वाटतं.
ते केलं आणि त्याच्यामुळं मग हा दिवसभर आज पप्पासोबत खेळत होता आणि त्याच्यामुळं हा काही झोपलाच नाही. आणि त्याच्यामुळे आता साडेसातला उठलाय. आता माझ्या चपात्या झाल्यात, अजून मला भाजी बनवायची आहे. आणि काय चाललंय शौर्य? दादा काय खेळतोय? शौर्य वा काय करतोय हा दादा? अरे बापरे, कसा हसतोय बघ. खोकला बरा नाही झाला अजून?
खोकला डायरेक्ट सर्दी.
वावेची वाफ घ्यायची का? का बरं
नाही ग,
का बरं
सर्दी खोकला सगळं बरं झालं म्हणा.
वावेची वाफ घ्यायची म्हणलं सर्दी खोकला सगळं बरं होईल ना?
नाही खोकला नाही मला तू म्हणली ना
खोकला पण बरा होतो.
काय बी सांगते का खोटं?
बरं नाक किती गळत होतं काल, आज झालं का नाही बरं?
नाही
बरं थोडा फरक पडला ना, मग आज जर घेतलं ना जास्त फरक पडेल.
आज आता नको वापरायची वापरायला लो लय टाइमपास बाबी झाला.
काय बाबू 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 कसा रडत होता? वावेची वाफ दिली तेव्हा पण त्याला पण फरक पडलाय बघ ना. त्याचं काल नाक जरा जास्तच गळत होतं, जास्त पाणी येत होतं, आता आज जरा बरं वाटलं.
आता चाल.
आले बाबले हात खाती माझी बाई, हात खाती. हम्म आता तुझं झाली ना तुझी, खाऊ खायचंय ना आता, खाऊ खायचंय ना आता. <laughs> साडेसात वाजलेत. हम्म बाबू काय करतो दादा? दादा काय करतो? काय करतो बाबू? काय करतोय? खेळतो? तो झोपेतून उठला, त्याचे थोडेसे लाड केले, कारण झोपेतून उठला ना मग लगेचही काम करता येत नाही, मग कारण त्याला असं वाटतं की आईने मला घेऊनच बसावं. मग त्याचे थोडेसे लाड केले, त्याला फीड केलं आणि त्यानंतर ना मग भाजी बनवायला टाकली. आता ती शिजेपर्यंत ना मग शौर्याचा स्टडी घेते, कारण तसंही निवांत बसून जमत नाही, बाकीची जी कामं असतात ना त्याला खूप जास्त लेट होतं, म्हणून मग शौर्याचा स्टडी घ्यायला बसले. आता तसं कधी कधी काय करते की मी दुपारी स्टडी घेते, पण त्याला यायला साडेबारा होतात आणि मी तिथून आलं ना की लगेचच अकरा बारा वाजेपर्यंत त्याचा स्कूलमध्ये स्टडी आणि घरी आल्यावरती परत लगेच स्टडी घ्यायचा. त्यामुळे मग त्यालाही थोडंसं खेळायला पाहिजे किंवा मग थोडंसं आराम करायला पाहिजे. त्यामुळे मग मी एवढ्यात ना आता दुपारी स्टडी घेत नाही, मग संध्याकाळीच थोडंसं बरं पडतं असं वाटतं. त्याला सुद्धा किती लोड द्यायचा असं, आणि त्यामुळे ना मग तो दुपारी मी त्याला झोपी लावते, कारण तसंही त्याला सकाळी लवकर उठायचं असतं. आणि मग आमचं जवळपास ना साडेआठ पावणे नऊ किंवा नऊ पर्यंत ना हे याचा स्टडी बाकी सगळ्या गोष्टी झालेल्या असतात आणि मग नऊच्या नंतर जे असतात ते आमची जेवणं असतात.
आता शौर्याचा स्टडी घेणं म्हणजे ना एकदम अवघड असतं. म्हणजे दक्षू त्याचा मध्ये मध्ये केल्याशिवाय राहतच नाही, त्याला मग त्याचं बुक हवं असतं किंवा मग काहीही. आणि स्टडी घेताना एवढं जपून घ्यावं लागतं ना, म्हणजे इरेझर पेन्सिल इकडे तिकडे टाकून देतो आणि मग त्या सगळ्या गोष्टींचं लक्ष आपल्याला ठेवायचं आहे. म्हणजे हा एक एकदम मोठा टास्क आहे. म्हणजे जेव्हा आपल्या घरामध्ये अशी लहान मुलं असतात ना, अजिबात काही गोष्टी खाली ठेवता येत नाही. मग शौर्याचा स्टडी घेतला आणि कधीही ना मी शौर्याचा स्टडी झाला की मग आम्ही जेवण करायला बसतो, कारण आधी जर त्याला जेवू घातलं ना मग त्याला स्टडी करायचा एवढा जास्त कंटाळा येतो आणि लगेचच म्हणतो आई मला झोप आली आहे. त्यामुळं आधी स्टडी करून घेते आणि त्यानंतर ना मग जेवण. तर जेवणामध्ये ना आज वालाच्या शेंगा बनवल्या होत्या. तसं तर मग दूध चपाती ना आम्हा दोघांना सुद्धा खूप आवडते, दक्षूलाही खूप आवडते दूध चपाती, पण मी त्याच्यासाठी ना उपमा बनवणार होते, त्यामुळं मग त्या त्याला मी दूध चपाती नाही खाऊ घातली. आता आमचं जेवण झालं ना मग दक्षूसाठी मी जेवण बनवते. पण हा जो टायमिंग असतो ना आमच्या जेवणाचा आणि आमच्या जेवणाच्या नंतरचा, तर त्या टायमिंगमध्ये दक्षू अजिबात राहत नाही, म्हणजे त्याला नुसतं घ्यावं लागतं. मग इतर वेळेस नाही, पण ह्या टायमिंगमध्ये का काय माहीत पण तो खूप जास्त त्रास देतो. आणि मग त्याला घेऊन असा सिम्पलच उपमा बनवला, याच्यामध्ये ना थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे. त्याला जेवू घातलं आणि त्यानंतर ना मग ह्यांना दोघांना वरती बसवून मग मी मस्त घर वगैरे झाडून घेतलं, किचन वगैरे सगळं आवरलं. कारण तसंही ना मला किचन क्लीन करूनच झोपावं लागतं, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी साडेचार पावणे पाचलाच उठायचं, कारण शौर्याचा टिफिन बनवायचा असतो. आणि नाहीतर जर उशिरा उठलं ना मग खूप कामं लेट होतात आणि दक्षूला पाहून मग मॅनेज होत नाही. आता बऱ्याच वेळी ना मला अशा कमेंट्स आल्या होत्या की रात्री झोपायच्या टायमिंगला घर झाडत नाहीत, पण जेव्हा आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात ना तेव्हा घर झाडावेच लागतात, कारण की काहीही गोड पदार्थ इकडे तिकडे सांडतात आणि मग मुंग्या होतात. त्यामुळं मग मी घर वगैरे झाडून घेतले.
फसा एक मोठा हाती घूमने गया, घड्याळात वाजला एक, आईने केला केक, केक खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले दोन, बाबांचा आला फोन, फोनवर बोलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले तीन, आईची हरवली पिन, पिन शोधण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला.
दक्षू दक्षू स्टडी करतो, याच्यातून स्टडी करतोय बघ. अय्यो, दक्षूला जीव घातलं, त्यानंतर मग बाकीचे किचन सगळं आवरलं, कारण तसं पण सकाळी लवकर उठायचं असतं शौर्याच्या टिफिनसाठी. आणि आता वाजलेत सव्वा दहा, म्हणजे अजूनही हा जागा आहे, म्हणजे शौर्य झोपलाय पण हा जागा आहे असं आहे. आणि हा जोपर्यंत झोपत नाही तोपर्यंत मला तर कशाची झोप, आणि एवढी जास्त कमरेला कळ लागली असं झाले मी कधी झोपन. आणि तुझं काय चाललंय, तुझं काय चाललंय दक्षू? तू स्टडी करतोय आता. या पिलोमध्ये बघा किती छान छान आहेत बाबा.
काय मंथ्स ऑफ the year. आम्ही आता इंग्लिशची स्टडी करतोय. हम्म. अयो, बॉडी पार्ट्स. हे बघ कोण आहे, हे बघ कोण आहे. आमचे हे दोन्ही जे दरवाजे आहेत ना ते कंटिन्यू बंद असतात, त्याच्यामुळं बाहेर तर एवढी थंडी ना, पण आतमध्ये अजिबात थंडी नाही वाजत. म्हणजे सकाळी सकाळी खूप जास्त थंडी जाणवते, पण असं रात्रीचं नाही. कारण काय होतं, गॅस आपण स्वयंपाक करतो ना, मग गॅसमुळं ना एकदम जास्त गरम वाटतं घरामध्ये आणि मग स्वेटर किंवा काही घालायची गरज पडत नाही. त्यामुळे मग दक्षूलाही ना काय करते मी कधी कधी असं घालत नाही, सकाळची वेळ असेल तरच, मग नाहीतर मग चार पाच सहा ह्या दरम्यान घालते, बाकी वेळी मग नाही. आणि रात्री जर झोपायचं असेल ना तर मग त्याला मी कानटोपी घालूनच झोपी लावते आणि सॉक्स असतात. बाकी कधी कधी मग स्वेटर वगैरे असतं. काय लागतं तुला? हो घे घे. असं आहे. तर आता सव्वा दहा वाजलेत आणि आता याला झोपी लावते मी. आता सव्वा दहा वाजलेत, पण त्याला झोपी लावूपर्यंत साडे दहा होतात की अकरा होतात असे, म्हणजे अकरा तर होतीलच. Dakshu, good night, good night, good night. जुजू नाही आली, नाही आली, झोप. तर आता मी त्याला झोका देते ना. आता पहा किती वाजलेत, साडे दहा वाजलेत. आता पंधरा दहा पंधरा मिनटामध्ये तो झोपन, म्हणजे जवळपास बरोबर मला झोपायला अकराच होतील. चला मग तुम्हाला आजचं रुटीन कसं वाटलं? बऱ्यापैकी काही गोष्टी मी दाखवल्या, काही नाही दाखवल्या, पण सांगण्याचा तर नक्कीच प्रयत्न केला आहे, काय काय केलं, काय काय नाही, किती किती वाजता काय काय असं. बाकी आजचं जे रुटीन झालं आहे ना ते असं नाही की मग रोजच असं असेल, कारण सगळं हे यांच्यावरती डिपेंड आहे, शौर्यावरती, दक्षूवरती, त्यावरतीच माझं डिपेंड आहे सगळं रुटीन रोजचं. त्यामुळं मग रोजचं रुटीन वेगळं असू शकतं, पण तरी दहा सव्वा दहा होतातच आता झोपायला. चला मग हा ब्लॉग इथंच एंड करू आणि असंच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि हो, इथून पुढचं तुम्हाला कुठला ब्लॉग पाहायला आवडेल ना ते सुद्धा मला कमेंट करा. बाकी खूप कमेंट्स आल्या होत्या मला आणि कालच्या व्हिडिओलासुद्धा एक कमेंट होती की होम टूर दे ना, तर होम टूरचा व्हिडिओ आत्ता तर नाही, बट अजून थोड्या दिवसांनी मी नक्की देणार आहे, कारण घरामध्ये मला थोडेसे चेंजेस करायचे आहेत आणि त्यानंतर मी तुम्हाला होम टूर देणार आहे. त्यामुळे अजून कुठले ब्लॉग तुम्हाला पाहायचे असेल तर ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. चला मग आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.